मित्रांनो, मराठा समाज प्रचंड दयनीय अवस्थेमधून जात आहे, लक्षात ठेवा. मी इतर समाजाबद्दल बोलणार नाही, इतर समाजाला नाव ठेवणार नाही, इतर समाजाचं नावही घेणार नाही आणि कोणाला दोष सुद्धा देणार नाही. लक्षात ठेवा, मी केवळ आणि केवळ मराठा समाजाबद्दल बोलत आहे. हे बोलण्यामागचं मुख्य कारण म्हणजे लक्षात ठेवा, मी जरी शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेचा असलो, मी जरी वारकरी साधू संतांच्या विचारधारेचा असलो तरी सुद्धा मराठा मराठा का करत आहे किंवा मराठ्यावर जास्त का बोलत आहे हे लक्षात घ्या. कारण या महाराष्ट्रामध्ये जवळपास कुणबी आणि मराठा मिळून 40% लोकसंख्या आहे आणि हा समाज आज दिशाहीन झालेला आहे, नेतृत्वहीन झालेला आहे आणि आज महाराष्ट्राला जी अवकळा प्राप्त झालेली आहे केवळ आणि केवळ या समाजामुळे. मी स्वतः या समाजाचा भाग असल्यामुळे लक्षात ठेवा, मला हे प्रश्न मित्रांनो अगदी मुळापासून माहीत आहेत. या समाजामध्ये लहानाचा मोठा मी झालेलो आहे आणि त्यामुळे या समाजाची मानसिकता, या समाजाचं वागणं हे सगळं मला माहीत आहे. हे सगळं मी अनुभव घेऊन बोलत आहे. मित्रांनो, खूप महत्त्वाचा विषय आहे, खूप गंभीर विषय आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, एकीकडे असं वरवर दाखवलं जात होतं, वरवर भासवलं जात होतं की मराठ्यांकडे सत्ता आहे, मराठ्यांचे आमदार आहेत, मराठ्यांचे खासदार आहेत, मराठ्यांचे एवढे मुख्यमंत्री झाले, मराठ्यांचे एवढे कॅबिनेट मंत्री आहेत, मराठ्यांचे 2 डेप्युटी CM आहेत. परंतु मित्रांनो, हा केवळ भ्रमजाळ आहे. जसं आद्य शंकराचार्यांनी जो सिद्धांत मांडलेला होता, ब्रह्म सत्य जगत मिथ्या, हा सिद्धांत खरा की खोटा हा वादाचा विषय असू शकतो, परंतु अगदी मराठ्यांच्या बाबतीत तर हा सिद्धांत 100% खरा होताना दिसत आहे. हे केवळ भ्रम आहे, हे केवळ मृगजळ आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं तर एकनाथ शिंदे असतील, लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे मागच्या वेळेस CM होते, चीफ मिनिस्टर होते, परंतु त्या एकनाथ शिंदेची पावर हवा कुणी काढून घेतली, लक्षात ठेवा. म्हणजे एकनाथ शिंदेच्या टायरमध्ये कुणी हवा भरली होती आणि कुणी काढून घेतली, आज एकनाथ शिंदेची हालत काय आहे लक्षात ठेवा. म्हणजे खरी पावर कुणाकडे आहे? खरी पावर ही पक्षाकडे आहे, खरी पावर ही भारतीय जनता पार्टीकडे आहे, खरी पावर ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे, खरी पावर ही मोहन भागवत यांच्याकडे आहे, खरी पावर येथील विषमतावादी मनुवादी व्यवस्थेकडे आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे हा विषय खूप गंभीर आहे. वरवर आज अशोक चव्हाण असतील, नांदेडचे कोण मुख्यमंत्री होते, आता खासदार आहेत, काय त्यांची हालत आहे, अगदी जे बोल म्हणेल ते बोलावं लागत आहे. अगदी म्हणजे इतका म्हणजे हे जे खास करून जे घराणेशाहीचं जे नेतृत्व आहे मराठा समाजामध्ये, मग ते कोणतेही असो, काँग्रेसमधलं असो, भारतीय जनता पार्टीमधलं असो, शिवसेनेमधलं असो, हे सगळे गुलाम आहेत, लक्षात ठेवा. हे त्या राजकीय पक्षांचे गुलाम आहेत, यांचं स्वतःचं काही सुद्धा अस्तित्व नाही. आणि पिढ्याने पिढ्या म्हणजे आजोबा आमदार होते, आजोबा मंत्री होते, पोरग आमदार झालं, पोरग मंत्री झालं आणि आता नातू सुद्धा आमदार मंत्री या लेवलमध्ये आहे. आणि अशामध्ये तीन तीन पिढ्या सगळं आयतं भेटलेलं आहे, ऐशोराम भेटलेला आहे. त्यामुळे हे लोक संघर्ष विसरून गेलेले आहेत. संघर्ष यांच्या रक्तामधला पार संपून गेलेला आहे. त्यामुळे यांच्याकडे नेतृत्व करण्याची क्षमता नाही. हे फक्त एक वारसा हक्काने मिळालेलं आहे. जसे आमचे वडील शेतकरी होते आणि आम्हाला शेती वारसा हक्काने भेटली आणि आम्ही शेती करायला शिकलो, तसं यांना वारसा हक्काने आमदार खासदारकी भेटली. यांच्यामध्ये कसलंही नेतृत्व गुण नाही, लक्षात ठेवा. आणि असे नेतृत्वहीन जी मराठे घराणे आहेत, लक्षात ठेवा, जी घराणेशाही आहे पूर्णपणे नेतृत्वहीन झालेले आहेत. यांच्याकडे कसलंही नेतृत्व शिल्लक राहिलेलं नाही आणि त्यामुळे मराठा समाजाला पूर्णपणे अवकळा प्राप्त झालेली आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर, छत्रपती संभाजी महाराजांनंतर एक राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जर काळ जर वगळला तर हा मराठा समाज अगोदरही कोणत्या अवस्थेमध्ये होता, आजही निस्तेज आहे, लक्षात ठेवा. काही जणांना राग येईल, परंतु पूर्णपणे निस्तेज झालेला आहे. विस्तू विस्तू असतो का, विस्तू मधला जो अंगार असतो तो अंगार संपलेला आहे, लक्षात ठेवा. आणि लक्षात ठेवा, उरलेला जो कोळसा असतो, कोळसा कोळशाप्रमाणे अवस्था मराठा समाजाची झालेली आहे. आणि याला फुंकर घालण्याचं, या कोळशामध्ये सुद्धा आग असते, हा कोळसा सुद्धा जळू शकतो आणि या कोळशाला फुंकर घालण्याचं काम करणारा महाराष्ट्रामध्ये आज एकच नेता आहे आणि तो नेता आहे म्हणजे manoj jarange patil. Manoj jarange patil मित्रांनो अगदी सामान्य, अगदी अतिसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, अगदी अतिसामान्य जरी असला तरी नेतृत्व गुण आहेत, लक्षात ठेवा. प्रामाणिकपणा आहे, लक्षात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रामाणिकपणा आहे. फक्त मनोज जरांगे पाटलांचा एकच वीक पॉईंट आहे सध्याच्या काळामध्ये, जो मराठा समाजाला मान्य नाही, आणि तो म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी उपोषण हा शब्द त्यांच्या मुखातून काढू नये. उपोषण शब्द जर मनोज जरांगे पाटलांनी मुखातून काढला तर मराठा समाज आता त्यांच्यापासून दूर जात आहे. बाकी मनोज जरांगे पाटलांचं प्रत्येक विषयावर मराठा समाजाचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यामुळे आता हे जे प्रस्थापित नेतृत्व आहेत, हे ॲक्च्युली प्रस्थापित वगैरे काही नाही, तुम्हाला अगोदरच सांगितलं, यांना घराणेशाहीने सगळं आयतं भेटलेलं आहे. हे म्हणजे एकदम इतके दळभद्री आहेत, इतके दळभद्री शब्द सुद्धा यांच्यासाठी कमी पडेल असे हे ज्यांचा बाप आमदार होता, ज्यांचा आजा आमदार होता, ज्यांना घराणेशाहीने हे पद भेटलेलं आहे, हे नेतृत्वहीन, दिशाहीन, संघर्षहीन मराठा समाजाला पाताळात घालण्याचं हे लोक काम करत आहेत. तुम्ही पाहिलं ना, सुरेश धस किती, सुरेश धसनी किती आव आणला, किती रान उठवलं आणि शेवटी सेटलमेंट केली. अरे कोण ते PI Patil वगैरे सह आरोपी, 10-15 सह आरोपी होते, यांना वाचवण्याचं काम सुरेश धस यांनी केलेलं आहे.
आणि अशामध्ये असे नेतृत्व, असे नेते तुमचं कदापिही भलं करणार नाहीत. असे नेते तुम्हाला कधी भर दुपारा बाजारात विकतील हे सांगता येणार नाही. त्यामुळे प्रामाणिकपणा एवढा मोठा गुण असतो. आज 400 वर्षानंतर लक्षात ठेवा, आज 400 वर्षानंतर सुद्धा आपण छत्रपती शिवरायांचं नाव घेतो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं नाव घेतो, ते केवळ आणि केवळ त्यांच्या प्रामाणिकतेमुळे. आता मित्रांनो, गुण अवगुण प्रत्येक माणसामध्ये असतात. तसे काही अवगुण तुम्हाला मनोज जरांगे पाटलामध्ये काही विरोधकांना दिसतील, तो त्यांचा भाग आहे, परंतु प्रामाणिकतेबद्दल कोणीही शंका घेऊ शकत नाही. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा विषय आहे आणि खास करून मराठा समाजाने लक्षात घेणं गरजेचं आहे की तुमच्यामधलं नेतृत्व संपलेलं आहे, तुमच्याकडे काही सुद्धा नाही, तुमच्याकडे सत्ता नाही. तुमच्याकडे तुम्हाला जर वाटत असेल की आमचा आमदार आहे, आमचा मंत्री आहे, तर हा तुमचा सर्वात मोठा गैरसमज आहे. तुम्हाला वाटत असेल की अजित पवाराकडे पद आहे, सत्ता आहे, अजित पवाराकडे पद नाही, सत्ता नाही. भारतीय जनता पार्टीने जर निर्णय घेतला तर आज अजित पवार यांना राजीनामा द्यावा लागेल, आज अजित पवार यांना जेलमध्ये जावं लागेल. म्हणजे खरी पॉवर कोणाकडे आहे लक्षात ठेवा, खरी पॉवर मराठा समाजाकडे नाही, मराठा समाजाकडे खरं नेतृत्व नाही, फक्त तुमची संख्या आहे. लक्षात ठेवा, फक्त तुमची संख्या आहे म्हणून यांना खुर्चीमध्ये बसवलेलं आहे, परंतु यांच्याकडे हवा किती काढायची, किती भरायची हे सगळं ठरवणारा भारतीय जनता पार्टी आहे. यांच्या हातामध्ये काही सुद्धा नाही. आणि मित्रांनो, अगदी या मंत्र्यांनी कोणता निधी कुठं वापरायचा, किती खर्च करायचा, काय निर्णय घ्यायचे, हा सगळं वन मॅन शो आहे देवेंद्र फडणवीस यांचा. मराठा समाजाच्या काही हातात नाही. अगदी ही झालं राजकारण. राजसत्ता तर मराठ्यांकडे नाही. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की शाहू महाराजानंतर, शिवाजी महाराजानंतर, संभाजी महाराजानंतर मराठ्यांकडे कधीही राजसत्ता नव्हती आणि अगदी तीच अवस्था धर्माची आहे. धर्म तर कधीही नव्हता. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मदंड हातामध्ये घेतला होता, म्हणजे धर्म आपल्या ताब्यात घेतला होता. परंतु मराठा समाज हा धार्मिकदृष्ट्या शेंडी आणि जानव्याचा गुलाम आहे, मनुवादाचा गुलाम आहे, मनुस्मृतीचा गुलाम आहे. तो स्वतंत्र नाही. मराठ्यांना स्वतंत्र असा धर्म नाही, लक्षात ठेवा. ना राजसत्ता आहे, ना अर्थसत्ता आहे. 10-5 लोक, मुठभर लोक श्रीमंत म्हणजे मराठा समाज श्रीमंत नाही. 90% मराठा समाज अत्यंत दयनीय दारिद्र्य अवस्थामध्ये जगत आहे, अगदी दारिद्र्य रेषेखाली आहे. इतकी भयानक अवस्था मराठा समाजाची आहे. म्हणजे अर्थसत्ता सुद्धा नाही, सांस्कृतिक सत्ता सुद्धा नाही, ना स्वतःची संस्कृती टिकवण्याचं काम मराठ्यांकडे आहे, ना अस्मिता आहे. अस्मिता सुद्धा मराठा समाजाकडे नाही. जर अस्मिता नसती तर प्रशांत कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराजांना या महाराष्ट्रामध्ये शिव्या दिल्या आणि तो माणूस या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे, त्याला जामीन भेटतो.
ही मराठा समाजाची अस्मिता नसल्याची लक्षणं आहेत. त्यामुळे मराठा समाजाने विचार करण्याची वेळ आलेली आहे. परंतु विचार तुम्ही कदापिही करणार नाहीत. विचार म्हणजेच काय, विचार नावाची गोष्ट असते, हेच तुम्हाला माहीत नाही. या लोकांनी ना इतिहास वाचलेला आहे ना काही वाचलेला आहे. एक manoj jarange patil एकटे काही करू शकत नाहीत, लक्षात ठेवा, ते एकटे कदापिही काही करू शकत नाहीत. परंतु आज तुमच्यावर जी वेळ आलेली आहे, परळीमध्ये जे घडलेलं आहे, आज तुम्ही गावागावामध्ये जा, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, गावागावामध्ये चार मराठे चार तोंड करून बसतात, एकमेकाकडे बघत सुद्धा नाहीत. इतकी दयनीय अवस्था मराठा समाजाची आहे. तुमचे एकमेकामध्येच इतके भांडणं आहेत, तुम्ही 35-40% असून सुद्धा तुमचा उपयोग नाही, कारण तुम्ही एकदम दयनीय क्षीण अवस्थेमध्ये गेलेला आहात. आता जे काही थोडे 4-2 जण आहेत, लक्षात ठेवा, जे हा विचार करतात त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. बाकी 90% निस्तेज झालेल्या समाजाला manoj jarange patil एकटे कुठवर फुंकर मारणार, कुठवर फुंकर मारणार? तुम्हाला स्वतःच उठावं लागेल, स्वतःच फुंकर घालावी लागेल आणि त्यातील अग्नी प्रज्वलित करावा लागेल. तेवढी क्षमता तुमच्यामध्ये आहे का? तेवढं तुम्ही करणार आहात का? याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.